नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर चंद्रमणी. स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा टॉपिक केस या विषयावरती आहे. या व्हिडिओमध्ये आपण केसाचा आयुर्वेदिक दृष्टिकोन आणि आधुनिक विज्ञानाच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या संकल्पना समजून घेणार आहोत. आयुर्वेदानुसार केशाची व्याख्या. आयुर्वेदामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे केश हा अस्थिधातूचा मल स्वरूप समजलेला आहे. मल म्हणजे एक्सक्रिशन किंवा वेस्ट प्रोडक्ट जे शरीराबाहेर फेकलं जातं. केशाला बाल, केस, कुंतल, मूर्धज, अस्त्र या पर्यायी नावाने देखील ओळखले जाते. शरीरावरील इतर सूक्ष्म केसांना रोम, लोम, तनुरूह असे म्हटले जाते. पुरुषांमध्ये चेहऱ्यावरील सूक्ष्म केसांना श्मश्रू, ज्याला आपण दाढीवरील केस, तर ओठांवरील केसांना मासुरी म्हणजे मिशा असे संबोधले जाते. मनुष्यामध्ये टाळूवरती तसेच त्वचेवरती केस आढळतात. हस्ततल म्हणजे हाताच्या तळव्यावरती आणि पादतल म्हणजे पायाच्या तळव्यावरती केस आढळत नाही. आयुर्वेदामध्ये अतिलोम म्हणजे जास्त केस असणे आणि अलोम म्हणजे केस नसणे या दोन मुख्य अवस्था विस्तृतपणे वर्णन करून सांगितलेल्या आहेत. आयुर्वेदानुसार अस्थिधातूचे धातू अग्निद्वारे पोषण झाल्यानंतर किट्ट म्हणजे मल स्वरूपात केश, त्वचेवरील लोम आणि नख यांची उत्पत्ती होते. गर्भावस्थेमध्ये सहा ते सात महिन्याचा गर्भ असताना त्याला टाळू म्हणजे डोक्यावरती पातळ केस येतात. गर्भाचा पूर्ण अवस्थेत जन्म झाल्यानंतर दोन इंच लांबीचे केस डोक्यावरती असणे असे चरक आचार्य यांनी प्राकृत मानलेले आहे. भविष्यातील आयुष्यामध्ये वय, खाण्यापिण्याच्या सवयी, आजूबाजूचे वातावरण यावरती केसांची वाढ आणि गती अवलंबून असते. शरीरातील दोष प्रभुत्वानुसार केसांचे काही लक्षण आपल्याला बघायला मिळतात. वात प्रकृती, पित्त प्रकृती, कफ प्रकृती यानुसार केसांचे वेगवेगळे वर्गीकरण करता येते. नंबर एक, वात प्रकृती. वात प्रकृतीच्या व्यक्तीमध्ये केस अल्प प्रमाणात असतात, तसेच वृक्ष म्हणजे हाताला रट स्पर्शाचे लागतात. या केसांचे मूळ फाटलेले असतात म्हणजे दुभंगलेले असतात, तसेच हे केस करड्या श्वेत रंगाचे असतात. नंबर दोन, पित्त प्रकृती. पित्त प्रकृतीच्या व्यक्तीचे केस अल्प प्रमाणामध्ये असून त्यांचा स्पर्श हा मुलायम असतो, तसेच केसाचा वर्ण हा तांबूस पिंगट रंगाचा आणि केशरी लालसर रंगाचा असतो. नंबर तीन, कफ प्रकृती. कफ प्रकृतीच्या व्यक्तीचे केस स्थिर, घनदाट, दीर्घ, लांब व कुरळे असतात. यांचा वर्ण काळसर असतो. स्वस्थ वृत्तामध्ये वयाच्या तिसऱ्या वर्षी मुंडन संस्कार केले पाहिजे असे वर्णन आहे.
याचे कारण म्हणजे या वयापर्यंत बाळाच्या डोक्याच्या सर्व अस्थी संधिभूत म्हणजे जुळलेल्या असतात. आयुर्वेदानुसार सुदृढ केसाचे लक्षण. अगोदर वर्णन केल्याप्रमाणे व्यक्तीच्या दोष प्रकृतीनुसार जन्मतः मिळालेल्या केसांच्या लक्षणावरून ती त्या व्यक्तीमध्ये सुदृढ केस असे समजले जाते. पण काही समान लक्षणं तीनही प्रकृतीच्या व्यक्तीमध्ये सर्व सर्वसाधारणपणे आपल्याला बघायला मिळतात. केस स्थिर असणे म्हणजे मुळांना धरून ठेवणारे असणे, केस सूक्ष्म निमुळते असणे म्हणजे मुळापासून ते टोकापर्यंत ते बारीक होत जाणे, केस नैक मूलत्वम म्हणजे अनेक मूळ असणारे या गुणांचे गुणधर्म केसांमध्ये तीनही प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये समान प्रमाणे आपल्याला बघायला मिळतात. आयुर्वेदानुसार केसांच्या अवस्था. आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या केसांच्या अवस्था या मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा समान प्रमाणामध्ये बघितल्या जातात. इंग्रजी भाषेमध्ये याला हेअर ग्रोथ सायकल असे म्हणतात. आयुर्वेदामध्ये वर्णन केल्याप्रमाणे प्रत्येक केसाची कालावधी त्याप्रमाणे चार मुख्य अवस्था येतात. म्हणजे केस उगवल्यापासून ते गळण्यापर्यंत चार पायऱ्या पडतात. नंबर एक, केशोद्भव अवस्था. इंग्रजीमध्ये याला आपण ॲनाजेन फेज असे म्हणतो. या अवस्थेमध्ये केसांचा मुळामधून उगम होतो आणि नंतर कालांतराने त्याची वाढ होते. नंबर दोन, क्षणिका अवस्था. इंग्रजीमध्ये याला आपण कॅटाजेन फेज असे म्हणतो. या अवस्थेमध्ये केसांची अल्प वाढ होऊन केसांना योग्य दिशा मिळते. या अवस्थेमध्ये केस आपली स्वतःची दिशा ठरवतात. नंबर तीन, प्रतिष्ठा अवस्था. इंग्रजीमध्ये या अवस्थेला टेलोजन फेज असे म्हटले जाते. या अवस्थेमध्ये केसांची टिकाव धरून ठेवण्याची क्षमता वाढते, केस पोषणयुक्त होऊन मजबूत बनतात. आणि शेवटची अवस्था आहे पतन अवस्था. इंग्रजीमध्ये या अवस्थेला एक्झोजन फेज असे म्हटले जाते. या अवस्थेमध्ये केसांची पूर्ण वाढ होऊन गळती सुरू होते आणि त्या जागी मुळातून नवीन केसाला जन्म घेण्यासाठी उगमस्थान मिळते. आधुनिक विज्ञानानुसार केसांची व्याख्या. केसकूप म्हणजे हेअर फॉलिकल ही त्वचेच्या बाह्य त्वचा म्हणजे बाह्य थर यामध्ये एक बोगद्याच्या आकाराची रचना असते. केसांच्या फॉलिकलच्या तळाशी केस वाढू लागतात. केसांची मुळे प्रथिने म्हणजे प्रोटीन्स या पेशींनी बनलेले असतात आणि त्याच्या जवळच्या रक्तवाहिन्यांमधून रक्ताद्वारे त्याचे पोषण होते. जसे जसे अधिक पेशी तयार होतात तसे तसे केस त्वचेमधून वाढत जातात आणि पृष्ठभागावरती पोहोचतात. केसांच्या रोमाजवळील म्हणजे त्याच्या ओपनिंगजवळ सिबॅसियस ग्लँड असतात, म्हणजे सिबॅसियस ग्रंथी असतात. त्या ग्रंथीमधून जे सिक्रिशन होतं त्या सिक्रिशनमुळे केस आणि त्वचेवरील लोम याचे पोषण होते आणि त्याची वाढ होते. आधुनिकदृष्ट्या हेअर फॉलिकलचे जीवनाचे काही टप्पे पडतात. यामध्ये तुमचे केस दर महिन्याला सरासरी अर्धा इंच वाढतात. तुमच्या केसांच्या वाढीचा दर तुमचे वय, केसांचा प्रकार आणि तुमच्या एकूण आरोग्याच्या सवयींवरती कसा परिणाम करतात या बघायचे आहे. तुमचे केस किती वाढतात यासाठी हेअर फॉलिकल्स जबाबदार नसतात. ते तुमचे केस कसे दिसतात यावर मुख्यत्वे करून प्रभाव टाकतात. तुमचे केस किती कुरळे आहेत हे तुमच्या फॉलिकल्सचा आकार ठरवतो. गोलाकार फॉलिकल्स सरळ केस तयार करतात, तर अंडाकृती फॉलिकल्स कर्लियर म्हणजे कुरळे केस तयार करतात. तुमच्या केसांचा रंग ठरवण्यात केसांचे कूप म्हणजे फॉलिकल्स मुख्य भूमिका बजावतात. त्वचेप्रमाणेच तुमच्या केसांना मेलॅनिन याच्या उपस्थितीमुळे रंगद्रव्य मिळते, म्हणजे केसांना वर्ण मिळतो. मेलॅनिनचे दोन प्रकार आहेत, you melanin आणि फिओमेलॅनिन. तुमची जीन्स म्हणजे जनुक तुमच्याकडे you melanin किंवा फिओमेलॅनिन आहे की नाही, तसेच प्रत्येक रंगद्रव्य तुमच्याकडे किती आहे हे ठरवण्यास मदत करतात. यू मेलॅनिनच्या मुबलक प्रमाणामुळे केस काळे होतात. मध्यम प्रमाणामध्ये you melanin केसांना तपकिरी रंगाचे बनवते आणि फारच कमी you melanin केसांना सोनेरी बनवते. दुसरीकडे फेओमेलॅनिन केसांना लाल रंगाचे बनवते. हे मेलॅनिन केसांच्या फॉलिकल पेशींमध्ये साठवले जाते, जे नंतर केसांचा रंग ठरवते. तुमचे फॉलिकल्स वयानुसार मेलॅनिन तयार करण्याची त्यांची क्षमता गमावू शकतात, ज्यामुळे केस पांढरे किंवा राखाडी रंगाचे बनतात. केसांच्या कूपामधून म्हणजे फॉलिकल्समधून केस बाहेर काढल्यास ते पुन्हा वाढू शकतात. हे शक्य आहे की खराब झालेले फॉलिकल नवीन केस तयार करणे थांबवतात. ॲलोपेशियासारख्या काही परिस्थितीमुळे फॉलिकल्स केसांची निर्मिती पूर्णपणे थांबवू शकतात. आयुर्वेदानुसार केस पतन याची व्याख्या. केस पतन म्हणजे केस गळणे, यालाच आयुर्वेदामध्ये खालित्य असे म्हटलेले आहे. शरीरातील त्रिदोषांचा समतोल बिघडल्यामुळे केशपतन होते. शरीरातील अस्थिधातूच्या कमी पोषणामुळे देखील केशपतन होते. शरीराला कमी झोप, अतिप्रमाणामध्ये ताणतणाव, सप्तधातूंची झीज होणे, शरीरातील अग्नी मंद होणे, ज्यामुळे अन्नाचे नीट पचन न झाल्यामुळे धातूंना योग्य पोषण न मिळणे, या कारणांमुळे देखील केशपतन होते. केस घट्ट बांधून ठेवणे, दीर्घकाळ डोक्यावरती टोपी घालणे, सूर्याचा थेट प्रभाव केसांवरती पडणे, आंघोळीसाठी अति गरम पाण्याचा वापर करणे, रसायनयुक्त शॅम्पू वापरणे, प्लास्टिकचे कंगवे वापरणे, हेअर ड्रायरचा अति प्रमाणामध्ये उपयोग करणे, या कारणांमुळे केसांचे पोषण कमी होऊन केस गळती होते. आयुर्वेदानुसार केस पिकण्याची व्याख्या. या अवस्थेला आयुर्वेदामध्ये पालित्य असे म्हटले आहे. पित्त दोषाच्या अधिक प्रभावामुळे केसांचा वर्ण बदलून ते फिक्कट रंगाचे बनून कालांतराने पांढऱ्या वर्णाचे होतात. शरीरामध्ये पित्त दूषित झाल्यामुळे किंवा पित्त अति प्रमाणामध्ये वाढल्यामुळे त्यांचा थेट परिणाम स्रोतसांवर होतो. त्यामुळे केसांचे पोषण कमी होऊन केसांचा वर्ण पांढरा होतो.
आधुनिक विज्ञानानुसार केसांच्या समस्या. अँड्रोजेनेटिक ॲलोपेशिया. अँड्रोजेनेटिक ॲलोपेशिया, ज्याला पुरुषांमध्ये टक्कल पडणे म्हणून ओळखले जाते, ही अशी स्थिती आहे जी डोक्यावरील केसांच्या वाढीच्या चक्रावरती परिणाम करते. चक्र मंद होते आणि कमकुवत होते आणि शेवटी पूर्णपणे थांबते. यामुळे फॉलिकल्स नवीन केस तयार करत नाहीत. U S National Library of मेडिसिनच्या मते पन्नास दशलक्ष पुरुष आणि तीस दशलक्ष स्त्रिया अँड्रोजेनेटिक ॲलोपेशियाने प्रभावित झालेल्या आहेत. ॲलोपेशिया एरियाटा. ॲलोपेशिया एरियाटा हा एक स्वयंप्रतिकारकजनक रोग आहे. रोगप्रतिकारक प्रणालीमुळे केसांच्या कुपांना म्हणजे फॉलिकल्सला फॉरेन बॉडीज म्हणजे परदेशी शरीराबाहेरील पेशींच्या आक्रमणामुळे शरीराची प्रतिकार संस्था त्यांच्यावरती हल्ला करते. वारंवार हल्ला होत असल्यामुळे परदेशी पेशी व स्वतःच्या हेअर फॉलिकल्सच्या पेशी यामध्ये गफलत होऊन कालांतराने शरीर स्वतःच्या सुदृढ पेशींवरती हल्ला चढवते. यामुळे अनेकदा केसांच्या गुठळ्या होऊन बाहेर पडतात. यामुळे ज्या जागी हल्ला झालाय त्या क्षेत्राला ॲलोपेशिया एरियाटा असे म्हणतात. या जागेवरतील संपूर्ण केस गळून पडतात. तसेच हा हल्ला जर संपूर्ण टाळूवर आणि शरीर इतर शरीरावर झाला असेल तर त्याला ॲलोपेशिया युनिव्हर्सॅलिस असे म्हणतात. ॲलोपेशिया एरियाटासाठी अद्याप कोणतेही ज्ञात उपचार अस्तित्वात नाही, परंतु यावर आधारित उपचारांसाठी त्यांच्या उपद्रवानुसार अनेक पर्याय आहेत. त्यासाठी काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात, जसे की केस किती प्रमाणात गळतात, केस गळणे किती दिवसापासून होत आहे, केस गळणाऱ्या व्यक्तीचे वय किती आहे, म्हणजे लहान मुलांना वेगळ्या प्रकारच्या उपचारांची आवश्यकता असू शकते. या प्रश्नावरती उपचाराची दिशा ठरते. फॉलिक्युलायटिस. फॉलिक्युलायटिस ही केसांच्या कुपांची म्हणजे फॉलिकल्सची जळजळ आहे. जिथे जिथे केस वाळतात तिथे तिथे फॉलिकल्सच्या ठिकाणी म्हणजे कुपाजवळ ही जळजळ होऊ शकते, जसे टाळू, पाय, बगल, चेहरा, हात, जांघा या ठिकाणी जळजळ होणे. फॉलिक्युलायटिस बहुतेकदा तुमच्या त्वचेवर लहान फोडांच्या पुरळांसारखे दिसते. हे लाल, पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे असू शकतात आणि त्यात पूसुद्धा असू शकतो. बहुतेकदा फॉलिक्युलायटिसमध्ये खाजसुद्धा सुटते. फॉलिक्युलायटिस उपचाराशिवाय बरा होऊन जातो, परंतु काही वेळा त्याला उपचारांची आवश्यकता असते. यामध्ये संसर्गाच्या कारणावर उपचार करण्यासाठी आणि त्याची लक्षणे शांत करण्यासाठी स्थानिक उपचार म्हणजे लोकल ऑइंटमेंट किंवा ओरल ड्रग्स म्हणजे तोंडी औषधांचा समावेश असू शकतो. टेलोजन एफ्लुव्हियम. टेलोजन एफ्लुव्हियम म्हणजे टेलोजन प्रवाह. यामध्ये केस गळणे एक तात्पुरत्या स्वरूपाचे असते, परंतु हा एक सामान्य प्रकार आहे. टेलोजन एफ्लुव्हियममध्ये दोन प्रकार पडतात, एक ॲक्यूट आणि दुसरा आहे क्रॉनिक म्हणजे तीव्र किंवा जुनाट.
ॲक्यूट फेजमध्ये म्हणजे तीव्र स्वरूपामध्ये जर केस गळणे बऱ्यापैकी सामान्य असले तर सहा महिन्यांपेक्षा ते कमी काळ टिकते आणि पंच्याण्णव टक्के मेडिकल केसेसमध्ये ते जवळपास बरे होते. सामान्यतः ही अवस्था तणावपूर्ण घटनेमुळे किंवा डेली रुटीन डिस्टर्ब झाल्यामुळे होते, ज्यामुळे टेलोजन प्रवाह अकाली सुरू होतो आणि केस पातळ होतात आणि काही कालांतराने गळायला लागतात. क्रॉनिक टेलोजन एफ्लुएम सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ टिकतो आणि तुमच्या संपूर्ण टाळूवरती त्याचा परिणाम होऊन केस गळतात. या दोनही प्रवाहामध्ये केस गळण्याचे मुख्य कारण म्हणजे ताणतणावाचे दैनंदिन आयुष्य, तसेच इतर कारण जसे की बाळंतपण, केस गळतीला प्रभाव देणारे इतर आजारांवरील औषधे, शस्त्रक्रिया किंवा केमोथेरपी इत्यादी आहे. एखाद्या असंभाव्य घटनेचा धक्का बसणे यामुळे देखील केसांच्या वाढीच्या चक्रामध्ये बदल घडतो. टेलोजन एफ्लुएम सामान्यतः तात्पुरत्या स्वरूपाचे असते आणि त्याला उपचारांची इतकी आवश्यकता नसते. पण जर ही अवस्था दीर्घकालीन असली तर त्यावर त्वचारोग तज्ज्ञाकडून उपचार करून घेणे आवश्यक ठरते. केसांना जीवनदान देणारी आयुर्वेदिक औषधे. भृंगराज. भृंगराजला केशराज म्हणूनही ओळखले जाते, ज्याचा अर्थ आहे केसांचा राजा. केसा यामध्ये प्रोटीन्स म्हणजे प्रथिने, विटॅमिन्स म्हणजे जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराला काही संक्रमणांपासून संरक्षण करण्यास मदत करतात. भृंगराज तेल केसांच्या वाढीला चालना देण्यासाठी तसेच केसांचे पांढरेपण कमी करण्यासाठी प्रभावी आहे. केसांच्या टाळूला पोषण देणारे भृंगराजमधील विविध पोषक घटकांमुळे हे गळते. आयुर्वेदानुसार भृंगराजचा रस त्वचेला पुनरुज्जीवित करतो आणि त्याद्वारे वृद्धत्वाची लक्षणे जसे की बारीक रेषा, सुरकुत्या, त्वचेची ठिसूळपणा कमी करण्यास मदत होते. भृंगराज पावडर कॅरियर ऑइलसोबत म्हणजे नारळ तेल यासोबत मिश्रण करून लावल्यानंतर त्वचेचे संक्रमण, ॲलर्जी यांचा सुद्धा प्रभाव बऱ्या प्रमाणात कमी करता येतो. शिकेकाई. शिकेकाई म्हणजे केसांसाठी फलदायी अशी पारंपरिक पद्धतीने याची ओळख आहे. केसांसाठी फार पूर्वीपासून शिकेकाई ही एक आयुर्वेदिक औषधी म्हणून वापरले जाते. ही एक औषधी वनस्पती आहे जी विशेषतः केस गळणे आणि कोंडा नियंत्रण करण्यासाठी वापरली जाते. शिकेकाईचा वापर एकट्याने किंवा रेठा आणि आवळा यांच्यासोबत शॅम्पू म्हणून देखील केला जातो. त्यामुळे केस गळणे, केसांचे व्यवस्थापन करण्यास मदत होते आणि केस गळती किंवा कोंडा टाळता येतो. हे केसांना चमक देते तसेच केस पांढरे होण्यासाठी प्रतिबंध सुद्धा करते. ब्राह्मी. ब्राह्मी म्हणजे भगवान ब्रह्मा आणि देवी सरस्वती यांच्या नावावरून उत्पन्न झालेला एक शब्द आहे. ही एक बारामाही उगवणारी औषधी वनस्पती आहे जी त्याच्या स्मरणशक्ती वाढवण्याच्या गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. स्काल्पला म्हणजे टाळूवरती ब्राह्मी तेल लावल्याने केस गळणे टाळण्यास मदत होते, कारण ते केसांना पोषण आणि ताकद देते. हे त्वचेचे निर्जंतुकीकरण देखील करते. जटामांसी. जटामांसी ज्याला आयुर्वेदामध्ये तपस्वनी म्हणून ओळखले जाते, ही एक बारमाही छोटी केसाळ वन औषधी आणि लुप्तप्राय वनस्पती प्रजाती आहे.
जटामांसी तेल त्वचेवर लावल्याने त्वचेचे संक्रमण व्यवस्थापित करण्यास मदत होते आणि त्याच्या अँटीफंगल आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीजमुळे वृद्धत्व टळते. जटामांसी हे केसांच्या वाढीसाठी चांगले आहे, कारण ते फॉलिक्युल्सचा आकार वाढवण्यास आणि केसांच्या वाढीचा टप्पा लांबण्यास मदत करते. जटामांसी तेल लावल्याने केसांची वाढ होण्यास मदत होते. तसेच केसांची मजबूती आणि वाढ सुधारण्यासाठी जटामांसी रूट पेस्ट केसांवरती आपण लावू शकतो. केसांच्या वृद्धीसाठी आयुर्वेदिक घरगुती उपचार. केसांचे गळणे सामान्य स्वरूपाचे असेल तर काही विशिष्ट मिश्रणे आपल्याला घरी तयार करता येतात. नंबर एक, basic Ayurvedic hair mask. Amla powder, Brahmi powder, shikakai powder, neem powder आणि दही यांचे समान प्रमाणामध्ये मिश्रण घेऊन त्यामध्ये पेस्ट बनेल इतक्या क्वांटिटीमध्ये तूप घ्यावे आणि त्याचे मिश्रण बनवावे. हे मिश्रण टाळूवरती तसेच केसांना समान प्रमाणामध्ये लावून एक तास ठेवावे. नंतर कोमट पाण्याने केस धुवून घ्यावे. नंबर दोन, कोरड्या केसांसाठी मॉइश्चरायझर म्हणून हेअर मास्क. खोबरेल तेल, आमला पावडर आणि मध समान प्रमाणामध्ये घेऊन हे मिश्रण बनवावे. खोबरेल तेल कोमट करून आमला पावडर व मध मिक्स करून त्याची पेस्ट तयार करून घ्यावी. केसांच्या मुळांना ही पेस्ट अर्धा तास लावून ठेवावी. त्यानंतर कोणत्याही शॅम्पूने आपण केस धुवून घ्यावे. नंबर तीन, केसांची वाढ करण्यासाठी हेअर मास्क. भृंगराज पावडर, एरंडेल तेल आणि एक अंड ही सामग्री या पेस्टसाठी आपल्याला लागते. भृंगराज पावडर, एरंडेल तेल समान प्रमाणात घेऊन त्यामध्ये एक अंड मिक्स करून त्याची पेस्ट बनवावी. केसांना एक तास लावून नंतर कोणत्याही साधारण शॅम्पूने केस धुवून घ्यावे. कोंडा कमी करण्यासाठी hair mask. Neem powder, तुलसी पावडर समान प्रमाणामध्ये घेऊन त्यामध्ये जाड स्वरूपाची पेस्ट तयार होईल या मात्रेमध्ये दही मिक्स करावी. हे मिश्रण पंचेचाळीस मिनिटं केसांना लावून ठेवावे आणि नंतर कोमट पाण्याने केस धुवून घ्या. वर वर्णन केल्याप्रमाणे कोणताही पेस्ट केसांना व टाळूवर लावण्याच्या अगोदर त्याची पॅच टेस्ट करून घेणे फार महत्त्वाचे आहे. म्हणजे आपल्या हातावरती त्याची त्याचे मिश्रण लावावे आणि त्यानंतर जळजळ होते का किंवा आग होते का किंवा पेस्ट लावल्यानंतर त्या जागी बारीक पुरळ येते का या, यावरती आपण लक्ष केंद्रित केले पाहिजे. केस ही संकल्पना आयुर्वेदिकदृष्ट्या सौंदर्याच्या श्रेणीमध्ये येते, परंतु काही आयुर्वेदाचार्यांच्या मते केस हे अस्थिधातूचे मलस्वरूप असल्याने अस्थि बळकट असेल तरच केस उत्तम असतात असे सांगतात. त्यामुळे केसावर उपचार करत असताना आयुर्वेद फक्त बाह्य त्वचेवर उपचाराला प्राथमिकता देत नाही. या उलट सार्वदेहिक पोषण, धातूंची समस्थिती, शरीराचे मलनिस्सारण, शरीर धातू अग्नीचे पचनक्रिया यावर अधिक भर देताना आढळतो. आजच्या धकाधकीच्या आणि स्पर्धेच्या युगात मनुष्याला स्वतःच्या शरीराकडेच लक्ष देणे अवघड झाले आहे, तर तो धातू पोषण, दोषा दोषांचे समस्थितीमध्ये असणे या गोष्टीला केव्हा प्राधान्य देईल? त्यामुळे मनुष्य शॉर्टकट मार्ग निवडतो. मग महागडे शॅम्पू, कंडिशनर, हेअर स्पा यासारखे काही प्रयोग तो करतो. यातून परिणाम शून्यता आल्यामुळे हताश होतो. आयुर्वेदानुसार कोणत्याही रोगांचे साध्य असाध्यतेवरून त्याच्या उपचाराची दिशा ठरते. त्यामुळे रोग्याने कमालीचा संयम बाळगणे हे आपले प्रथम कर्तव्य समजले पाहिजे. डे टू डे लाईफमध्ये केसांची काळजी घेण्यासाठी फार काही विशेष मेहनत आपल्याला घ्यायची नसते. यामध्ये फार छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जसे की केस धुतल्यानंतर केस वाळवण्यासाठी आपण ज्या टॉवेलचा उपयोग करतोय तो टॉवेल जो आहे तो मऊ स्वरूपाचा असला पाहिजे. हेअर ड्रायर वापरताना त्यामध्ये कूल आणि हॉट म्हणजे गरम आणि थंड मोड हे दोन प्रकारचे मोड असतात. तर थंड म्हणजे कूल मोडमध्येच आपण हेअर ड्रायरचा उपयोग केला पाहिजे. केस सेट करण्यासाठी जो कंगवा आपण वापरतो त्या कंगव्याचे जे दात असतात ते जाड स्वरूपाचे पाहिजे. म्हणजे या पद्धतीने दात असलेले कंगवे जे आहे यांचा उपयोग शक्यतो आपण केला पाहिजे. जर आपण टोपी आणि हेल्मेटचा जर उपयोग करत असाल तर टोपीच्या आतमध्ये आणि हेल्मेटच्या आतमध्ये हातरुमाल, छोटा रुमाल किंवा मग बॅलाक्लॅवा ज्याला म्हणतो आपण, जो मार्केटमध्ये मिळतो, त्यांचा आपण उपयोग केला पाहिजे. जेणेकरून हेल्मेट घातल्यानंतर जो येणारा घाम आहे किंवा टोपी घातल्यानंतर जो येणारा घाम आहे तो बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. आणि हेल्मेट वापरताना एक महत्त्वाची काळजी आपल्याला करायची आहे की हेल्मेट जे आपण वापरतोय त्या हेल्मेटला आपण रेग्युलरली क्लीन केलं पाहिजे. यामध्ये आपल्या घामामुळे बॅक्टेरिया ट्रॅप होतो, तर हेल्मेट हे अशा पद्धतीनेच घेतले पाहिजे की जेणेकरून ही जी आतली आतली जी पॅडिंग आहे हेल्मेटच्या, ही पॅडिंग आपल्याला स्वतः क्लीन करता आली पाहिजे. जो बॅक्टेरिया जो ट्रॅप झालेला आहे तो स्वच्छ होईल. सो या पद्धतीने आपण काळजी घेऊ शकतो. आणि तसेच शॅम्पू वापरताना किंवा कंडिशनर वापरताना त्यामध्ये कुठल्या कुठल्या केमिकल्सचा उपयोग झाला आहे याचा आपण सखोल अभ्यास केला पाहिजे. आपल्या बॉडी टाईपला कुठल्या प्रकारचा शॅम्पू सूट होतो याच्यासाठी आपण पॅच टेस्ट अगोदर केली पाहिजे. पॅच टेस्ट करताना हातावरील केसांवरती आपण तो शॅम्पू किंवा कंडिशनर वापरून पाहिला पाहिजे आणि असे सलग तुम्ही सात दिवस करू शकतात. यानंतर आपल्या या मऊ केसांवरती, मुलायम रोमांवरती त्याचा नेमका काय परिणाम होतोय याचा आपल्याला अभ्यास येईल. तसेच शॅम्पू आणि कंडिशनर खरेदी करताना त्याच्या मागे असलेले इन्ग्रेडियंट्स, ज्याला आपण कंटेंट असं म्हणतो, ते किती केमिकलयुक्त आहे याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. शक्यतो कमी केमिकल असलेले तस तसेच आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट्सने तयार झालेल्या शॅम्पूंचा आणि कंडिशनरचा आपण उपयोग केला पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तसेच अति तिखट, अति खारट आणि अति तुरट या पदार्थांचा आपण जेवणामध्ये समावेश करायचा नाही आहे. तसेच केसांना जर आपण रंग करत असाल, कलर करत असाल तर कलर वापरताना नेहमी फ्रूट जेल कलर ज्याला आपण म्हणतो, जो नॅचरली तयार झालेला असतो, त्या कलरचाच आपण उपयोग करायचा आहे, जेणेकरून केसांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही. काही लोक किरॅटिन ट्रीटमेंट करतात, तर किरॅटिन ट्रीटमेंट करताना सुद्धा आपल्या ओळखीच्या त्वचारोग तज्ज्ञाकडे, डर्मॅटॉलॉजिस्टकडे किंवा ट्रायकोलॉजिस्टकडे आपण ती आपण ते उपचार केले पाहिजे किंवा ती ट्रीटमेंट आपण त्यांच्याकडे घेतली पाहिजे. सो या काही बेसिक गोष्टी आहेत ज्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपण आपल्या केसांचं शेल्फ लाईफ वाढवू शकतो.